जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून जिल्हा नियोजन समितीमार्फत पोलीस दलासाठी नव्याने बेचाळीस चारचाकी आणि त्रेसष्ट दुचाकी अशी एकूण एकशे पाच वाहने देण्यात आली असून त्याचे लोकार्पण गुरुवारी बावीस फेब्रुवारीला दुपारी पोलीस मुख्यालय मैदानावर करण्यात आले. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, खासदार सुजय विखे पाटील, खासदार सदाशिव लोखंडे, आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस उपअधीक्षक, पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीमार्फत पोलीस दलासाठी सुसज्ज अशा चार चाकी वाहनांमध्ये एक महिंद्रा थार, पाच स्कॉर्पिओ, छत्तीस बोलेरो तसेच त्रेसष्ट मोटरसायकल अशा एकूण एकशे पाच वाहनांचा समावेश आहे. जिल्ह्यातील जवळपास सर्वच पोलीस ठाण्यांना ही नवी वाहने वितरित केली जाणार आहेत. त्यामुळे पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी यांना काही घटना घडल्यास तात्काळ घटनास्थळी पोहोचण्यासाठी मदत होणार आहे.
आपले पालकमंत्री, सर्व लोकप्रतिनिधी महोदय, खासदार महोदय, आमदार साहेब, जिल्हाधिकारी आणि आपण सर्व नागरिक आणि पोलीस अधिकारी, अंमलदार बंधू भगिनींनो, आजचा अतिशय महत्त्वाचा आणि चांगला क्षण आहे की ज्यावेळी आपल्याला अहमदनगर जिल्ह्याला एका टप्प्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं मिळाली आहेत. आपण इकडे आपल्या उजवीकडे आपण पाहिलं तर लक्षात येईल की पूर्ण ग्राउंड हे वाहनांनी भरलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एखाद्या पोलीस युनिटला वाहनं मिळणं ही पहिलीच घटना आहे असं मला वाटतंय. एकच एकत्रित आपल्याला त्रेचाळीस फोर व्हीलर्स आणि जवळजवळ पासष्ट टू व्हीलर्स मिळाले आहेत. आता फक्त मंत्री महोदयांनी डी पी सी मधून जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला गाड्या दिल्या, त्यामुळे आता एस पी साहेब तुमची आणि आमची नजर जास्त वाढलेली आहे. आता आपल्या वाहनांचा चांगला वापर करून आगामी येणाऱ्या निवडणुका ह्या शांततेत चांगल्या रीतीने पार पाडण्याची आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था आणि गुन्हेगारी नियंत्रण याबाबत त्याचा चांगला वापर होऊन त्याचा परिणाम हा दिसला पाहिजे असा आपण प्रयत्न करूया, असं माझ्या सर्व अधिकारी अंमलदारांना आवाहन आहे. दुसरं, या कार्यक्रमाला जोडून सर आम्ही मुद्दाम जो काही किमती मुद्देमाल एस पी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या द्यायचा प्रयत्न कर देणार आहोत, वाटप करणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपात पंचवीस मुद्देमालांचं वाटप आपल्या हस्ते होतंय की ज्यामध्ये मंदिरातील चोरी आहे, कोणाच्या घरातील चोरी आहे, ज्या फक्त चोरी हा वस्तू किंवा ती किंमत नसते तर त्याच्या पलीकडे आपली भावना गुंतलेली असते. विशेषतः मंदिराची चोरी हा अतिशय आणखीन भावनिकदृष्ट्या आपल्याला एक विषय असतो, तर त्याची रिकव्हरी आपल्या आमच्या अधिकारी अंमलदारांनी चोवीस तासाच्या आत डिटेक्शन केलं आणि जवळजवळ शंभर टक्के मुद्देमाल सुद्धा रिकव्हर केलेला आहे. त्याचंही आपल्या हस्ते वाटप कर आपण करणार आहोत. मी या निमित्ताने आपण सर्वजण आलात आणि एक अतिशय चांगल्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती दिली याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
खासदार सुजय विखे पाटील साहेब, आमदार संग्राम जगताप साहेब, नाशिकचे आमचे आय जी साहेब, तसेच अहमदनगरचे जिल्हाधिकारी साहेब, आपले सी ओ साहेब, इथे आमचे.
सहकारी ॲडिशनल एस पी साहेब, आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपला अहमदनगर जिल्हा सर्वात मोठा जिल्हा आहे.
धन्यवाद सर. सर्व मान्यवरांचे आभार. धन्यवाद सर. सर्व मान्यवरांचे आभार.
जिल्हा नियोजन समितीच्या वतीने एकूण त्रेचाळीस दुचाकी वाहने, पंचेचाळीस चारचाकी आणि एक थार, पंचेचाळीस मध्ये पाच स्कॉर्पिओ, पाच मोठ्या बोलेरो आणि पस्तीस छोट्या बोलेरो इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला या पोलीस दलासाठी गाड्या प्रदान करण्यात येत आहेत. हा नवीन ताफा आता पोलीस दलामध्ये नगर जिल्ह्यामध्ये समावेश होणार आहे. त्यामुळे निश्चितच कुठल्याही घटनेच्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्यासाठी, तसेच कुठेही कायदा व्यवस्था निर्माण झाला असेल त्या ठिकाणी अगदी वेळेत पोहोचण्यासाठी या गाड्यांचा पोलीस दलाला निश्चितच उपयोग होणार आहे. यामुळे जो रिस्पॉन्स टाइम आहे पोलीस दलाचा तो निश्चितच कमी होणार आहे. अतिशय शिस्तबद्धपणे सर्व चालक या गाड्या आपल्या मंचासमोरून घेऊन जात आहेत.
धन्यवाद सर. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती आहे, आभार जाता जाता दोन शब्द आभाराचे व्यक्त करावेत सर.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.